की जाती जातीच्या भिंती तयार करणं हे योग्य नाही परवाच देखील उदाहरण सांगितलं की शहरा मदे। मदे या रत्नागिरी शहरामध्ये जी ऐतिहासिक गणपतीची मिरवणूक मिळते त्याच्यामध्ये शेकडो गणपती असतात कर्ल्याजुव्याची या गणपतीच्या मिरवणुकीचं स्वागत देखील रत्नागिरीतल्या मुस्लिम बांधवांनी केलेलं आहे ते दरवर्षी करतात हा एक वेगळा आदर्श रत्नागिरीचा आहे तसंच ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम बांधव उत्सवांमध्ये साजरं आपल्या हिंदू उत्सवांमध्ये येतात ते साजरे करतात मुद्दा असा आहे की ज्यानं वाईट केलं असेल त्याला कुणीही पाठीशी घालता कामा नये जो देशाच्या विरोधामध्ये असेल जो देशाचं वाईट व्हावं असं चिंतत असेल त्याच्यावर कारवाई झाली तर कोणालाही दुःख असण्याचं काही कारण नाही आणि हेच वंदनीय बाळासाहेबांचं वंदन मत होतं परंतु जाती जातीच्या भिंती धर्माधर्माच्या भिंती उभ्या करून लोकांमध्ये वाद लावणं हे अयोग्य आहे हे माझं मत मी कालच मांडलेलं आहे आणि हे देखील सांगितलं की आमच्या मंत्रिमंडळामध्ये माननीय अब्दुल सत्तारजी एक मुस्लिम समाजाचे नेते अतिशय चांगल्या पद्धतीनं वंदनीय बाळासाहेबांचा विचारा पुढे घेऊन जात आहेत त्याच्यामुळे एखाद्यानं देशद्रोह करण्याचा प्रयत्न केला एखाद्यानं देशाच्या विरोधामध्ये दे काम करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे हीच आमची भूमिका आहे हीच वंदनीय बाळासाहेबांची भूमिका होती परंतु रोज दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं हे अयोग्य आहे असं माझं मत आहे